नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं GavTeGlobalमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत नवरात्रीचा उत्सव, जो गावापासून ग्लोबल स्तरावर भक्तिभावाने साजरा केला जातो. नवरात्री म्हणजे नऊ रात्रींचा उत्सव. या नऊ दिवसात देवी दुर्गेचा नऊ रूपांची पूजा केली जाते. गावोगावी, शहरोगावी हा उत्सव भक्तिभाव, श्रद्धा आणि आनंदाने साजरा होतो. गावामध्ये नवरात्रीची सुरुवात होते घरातल्या घटस्थापनेने. मंडळामध्ये देवीची प्रतिमा बसवली जाते. ढोल ताशाच्या गजरात Dandiya आणि भजन सुरू होतं. गावातील महिला मांडव सजवतात आणि प्रत्येक कुटुंब यात मनापासून सहभागी होतं. फक्त भारतातच नाही तर जगभर नवरात्रीचं वेड आहे. अमेरिका, कॅनडा, युरोप, ऑस्ट्रेलिया सगळीकडे भारतीय समुदाय गरबा, Dandiya आणि देवपूजेचं आयोजन करतात. गावातील ही परंपरा आता ग्लोबल लेवलवर पोहोचली आहे. नवरात्री म्हटलं की Dandiya नृत्य विसरून चालत नाही. गावातील तरुण, महिला आणि लहान मुलं रंगीबिरंगी कपड्यांचे Dandiya थिरकतात, ताल धरकतात. यामुळे केवळ भक्तिभाव नाही तर समाजात एकोपा भावनाही आनंदात वाढते. मंडळी, अशा पद्धतीने नवरात्रीचा उत्सव आपला गाव आणि आपल्या भारत जगभरात पोहोचत आहे. तुमच्या गावात नवरात्री कशी साजरी केली जाते ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आमचं GavTeGlobal channel subscribe करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्कीच करा.